उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताचे नवे CCTV footage हाती आलेत. या CCTV फुटेजमध्ये अपघात कसा घडला याबाबत महत्त्वाचे धागे असले तरीही आपण अपघाताचं नेमकं कारण ठरवणं हे तपास यंत्रणांचंच काम आहे. हे CCTV footage प्राथमिक स्वरूपाचं असून तपास पूर्ण झाल्यानंतरच अधिकृत कारण स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत कोणताही निष्कर्ष काढणं टाळावं असं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे.